श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हे स्क्रीनवरती तुम्हाला जे समई आसन दिसत आहे ते समई आसन कशा पद्धतीने बनवायचं. तर बघा, हे समई आसन बनवण्यासाठी अगदी कमीत कमी वेळ लागतो आणि हे समई आसन इतकं सोपं आहे की ते कुणीही बनवू शकतं. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण ज्यावेळेस पूजेसमोर समई ठेवतो किंवा दिवा ठेवतो त्यावेळेस तेल जे आहे ते फरशीवरती सांडतं आणि त्यासाठी आपण मग दिव्याखाली प्लेट किंवा एखादी वाटी ठेवतो किंवा समईखाली एखादी प्लेट वगैरे ठेवतो, तर ते दिसायला पण एवढं बरं दिसत नाही. त्यासाठी म्हटलं चला त्याच्यावरती काहीतरी आयडिया करूयात. तर त्यासाठी मी आज हे समई आसन बनवलेलं आहे आणि हे समई आसन आपण अशा पद्धतीने बनवणार आहोत की हे समई आसन ज्यावेळेस आपण समईखाली किंवा दिव्याखाली ठेवू त्यावेळेस अजिबात तेल जे आहे समईतून बाहेर आलेलं किंवा दिव्यातून बाहेर आलेलं फरशीवरती सांडणार नाही. ते कसं ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर ते समई आसन आपण कशा पद्धतीने बनवायचं तेही दाखवणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, यापूर्वी जेव्हा जेव्हा मी समई लावायची तेव्हा या प्लेटमध्ये समई ठेवायची, जेणेकरून तेल फरशीवरती सांडू नये यासाठी. पण आता इथून पुढे ज्यावेळेस मी पूजेची मांडणी करेल आणि पूजेसमोर समई ठेवेल किंवा दिवा ठेवेल त्यावेळेस मला अशा पद्धतीच्या प्लेटचा वापर करायला लागणार नाही, कारण की मी आता हे सुंदर असं समई आसन बनवलेलं आहे. आणि असंच समई आसन जर तुम्हालाही बनवायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, जे कोणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे, ह्याच ब्लाऊज पीसच्या कपड्यापासून मी दोन साड्या कलशासाठी स्टिच केलेल्या होत्या आणि त्याच साडीतून सॉरी त्याच ब्लाऊज पीसमधून हा छोटासा तुकडा कपड्याचा उरला होता. मग म्हटलं चला सेम कलशाच्या साडीला मॅचिंग असं आपण समई आसन बनवूया ह्या कपड्यापासून. तर बघा, हा जो कपडा आहे चोवीस इंच लांबीचा आणि साडेपाच इंच रुंदीचा आहे. तर बऱ्याच मैत्रिणी मेजरमेंट विचारत असतात, त्यासाठी मी या ठिकाणी मेजरमेंट सांगत आहे. तसं तर मी हे समई आसन अंदाजे बनवलेलं आहे, पण कपडा किती लागलेला आहे ह्या समई आसनसाठी आणि अगदी कमीत कमी कपड्यात देखील आपण सुंदर वस्तू कशा पद्धतीने बनवू शकतो हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे. तर बघा, तो जो तुकडा होता त्याच्या आपण दोन समान तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सरळ बाजू जी आहे ती एकमेकांवरती ठेवून उलट्या बाजूने आपण टीप मारून घेतलेले आहे. त्याच्यानंतर कपडा सरळ करून वरतून मी या ठिकाणी टॉप स्टिच देऊन घेत आहे. तर ह्या खूप छोट्या छोट्या आणि बेसिक गोष्टी आहेत, पण ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल बेसिकही माहिती नाही आहे त्या मैत्रिणींसाठी ह्या नक्कीच यूजफुल ठरतील. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला समई आसन बनवण्यासाठी कुठलंही मेजरमेंट घ्यायचं नाही आहे. अगदी घरात जी प्लेट असते किंवा ज्या प्लेटमध्ये आपण समई ठेवतो तीच प्लेट घ्यायची आहे आणि ती प्लेट आपल्याला अशा पद्धतीने अस्तरवरती ठेवून घ्यायची आहे. अस्तरसाठी तुम्ही घरात असलेला कुठलाही कपडा नवीन जो असतो कॉटनचा तो वापरू शकता किंवा अस्तर वगैरे जे असतं ते वापरू शकता. तर माझ्याकडे अशा पद्धतीचा अस्तर होतं, मी त्याचा वापर करत आहे. तर प्लेटच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने सिंपल असं बाजूने मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते कटिंग करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण प्लेट घेतो मेजरमेंटसाठी त्यावेळेस अशी प्लेट घ्यायची आहे की ज्या प्लेटमध्ये आपण दिवा ठेवतो किंवा समई ठेवतो, जेणेकरून जे आपलं समई आसन बनवून होतं ते व्यवस्थित बनवून होतं आणि त्याच्यावरती आपली समई किंवा दिवा व्यवस्थित बसतो. ते समई आसन जास्तही मोठं होत नाही आणि जास्तही छोटं होत नाही. तर बघा, आता आपण काय केलेलं आहे, मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून अशा पद्धतीने बाजूने टिप मारून घेतलेली आहे. ती टिप मारताना आपल्याला चार बोटं इतका अंतर सोडायचं आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याप्रमाणे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला अशा पद्धतीने नॉचेस देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून हा कपडा ज्यावेळेस आपण पलटी करू त्यावेळेस सरळ बाजूने तो फिनिशिंगला छान दिसतो, कुठेही गोळा वगैरे होत नाही. त्याच्यानंतर बघा, चार बोटं जी जागा आपण सोडली होती, म्हणजे ज्या ठिकाणी आपण टीप मारली नव्हती त्या ठिकाणाहून अशा पद्धतीने मी तो कपडा पलटी करून घेतलेला आहे. तर हे स्टिच करायला अगदी सिंपल आहे. ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती आहे त्या मैत्रिणींना बघून देखील लगेच लक्षात आलं असेल मी हे कशा पद्धतीने स्टिच केलेलं आहे. आणि ज्या मैत्रिणींना बेसिक पण माहीत नाही त्यांनी व्हिडिओ बघून हळूहळू जरी स्टिच केलं तरी त्यांनाही जमून जाईल, अगदी सोपं आहे. त्याच्यानंतर बघा, जी आपण चार बोटं इतकी जागा सोडली होती तिथला कपडा आतल्या साईडने डबल फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही बाजू ज्या आहेत आतल्या साईडला फोल्ड करून वरतून एक टीप देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये अशा पद्धतीचं प्लास्टिकचं पेपर किंवा प्लास्टिकची पिशवी असते. ती पिशवी आपल्याला थोडीशी जाड घ्यायची आहे, जेणेकरून ती फाटली नाही पाहिजे अशा प्रकारे. आणि ती पिशवी आपल्याला खाली ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो हा सर्कल बनवलेला आहे आसनसाठी तो सर्कल त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि बाजूने अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारच्या पिशव्या किंवा पॉलिथीन प्रत्येकाच्याच घरामध्ये असतात, त्या पिशव्यांचा आपण अशा पद्धतीने यूज करू शकतो. आणि ह्याच पिशवीमुळे आपलं जे समईतलं तेल आहे किंवा दिव्यातलं जे तेल आहे फरशीवरती सांडणार नाहीये. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला एक्स्ट्राची जी पिशवी आहे ती कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपलं समई आसन सुंदर, ॲट्रॅक्टिव्ह, युनिक आणि हटके दिसण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीच्या काठांचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे काठ असतील तर तुम्ही अशा पद्धतीच्या काठांचा वापर करू शकता. आणि जर तुमच्याकडे समजा अशा पद्धतीचे काठ नसतील तर तुम्ही पिंक कलरला वेगळं कुठलं तरी कॉम्बिनेशनचा कपडा घेऊन त्या कपड्यापासून एखादी लेस बनवू शकता, म्हणजे दोन्ही बाजूने डबल फोल्ड करून घेऊ शकता, चार चार इंचाची पट्टी कट करून. आणि ती पट्टी जी आहे ती अशा पद्धतीने प्लेट्स टाकत टाकत इकडे जोडू शकता. किंवा लेस वगैरे ज्या येतात रेडीमेड, ज्या आपण ब्लाऊजला वगैरे लावतो त्या लेसचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता.
कुठली लेस ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. त्याच्यानंतर जर तुम्हाला लेसचाही वापर करायचा नसेल तर तुम्ही सॅटिनच्या ज्या लेस वगैरे येतात थोड्याशा ब्रॉड साईजच्या, त्या लेसचा देखील वापर करू शकता. माझ्याकडे अशा पद्धतीचे काठ होते, त्याच्यामुळे मी या ठिकाणी ह्या काठांचा वापर केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता, अगदी छोट्याशा कपड्यापासून आपण किती सुंदर असं हे समई आसन बनवलेलं आहे. आणि शिवाय हे जे समई आसन आहे ते एकदम यूजफुल बनवून तयार होणार आहे, कारण की बऱ्याचदा काय होतं, तेल वगैरे ज्यावेळेस खाली फरशीवर सांडतं तेव्हा आपण प्लेट वगैरे ठेवतो समईच्या खाली किंवा दिव्याच्या खाली, पण अशा पद्धतीचं समई आसन बनवल्यानंतर आपल्याला अजिबात प्लेट वगैरे समईच्या खाली इथून पुढे ठेवायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीचं समई आसन आपण समईच्या खाली ठेवू शकतो किंवा छोटंसं यापेक्षा बनवून दिव्याच्या खाली देखील ठेवू शकतो, जेणेकरून ते दिसायलाही ॲट्रॅक्टिव्ह दिसतं आणि शिवाय तेल वगैरेही फरशीवरती सांडत नाही. तर बघू शकता, बॅक साईडने आणि फ्रंट साईडने आपलं समई आसन कशा पद्धतीने बनवून झालेलं आहे. तर या समई आसनाला आपण अजूनही ॲट्रॅक्टिव्ह बनवू शकतो, ते कसं, चला तर पुढे मी दाखवते. तर बघा, समई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलं अगदी त्याप्रमाणे समईच्या थोडंसं बाहेरून आपल्याला सर्कल ड्रॉ करून घ्यायचं आहे, म्हणजे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि केलेल्या मार्किंगवरती आपल्याला अशा पद्धतीने ही लेस अटॅच करून घ्यायची आहे, स्टिच करून घ्यायची आहे. लेस स्टिच करताना आपल्याला टीप जी आहे ती मधोमध मारायची नाही, अगदी कडेला मारायची आहे, जेणेकरून ती जी लेस आहे अशी उभी राहिली पाहिजे. कारण की जेव्हा आपण समई याच्यामध्ये ठेवू त्यावेळेस समईची जी बॉर्डर असते त्याच्या बाजूने ही लेस ज्यावेळेस उभी राहिलेली शो होते त्यावेळेस दिसायला सुंदर, युनिक आणि छान वाटतं. यासाठी मी अशा पद्धतीची लेस लावलेली आहे. बाकी तुम्ही तुमच्या आयडिया, कल्पना याच्यामध्ये टाकून अजून सुंदर ॲट्रॅक्टिव्ह समई आसन बनवू शकता. मी या ठिकाणी बाळ झोपलेलं होतं आणि म्हटलं चला आज कुठली तरी छोटीशी का होईना यूजफुल एखादी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करूयात, त्यासाठी मी हे समई आसन या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, समई ठेवल्यानंतर कसं दिसतंय, ती लेस वगैरे पण किती छान वाटते बाजूने अशी उभी राहिलेली आहे. तर तर या ठिकाणी बघू शकता, अगदी छोट्याशा तुकड्यापासून आपण अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर युनिक वस्तू बनवू शकतो. आणि आता हे जे समई आसन आपलं बनवून झालेलं आहे ते अगदी कलशाच्या साडीवरती मॅचिंग बनवून झालेलं आहे. त्याच्यानंतर जे मी चौरंग आसन यापूर्वी बनवलं होतं ते देखील सेम याच डिझाईनमध्ये आहे, फक्त त्या चौरंग आसनाचा कलर लाल रंगाचा आहे. त्या चौरंग आसनाचा व्हिडिओ बऱ्याच रेग्युलर व्हिडिओ पाहणाऱ्या मैत्रिणींनी बघितला असेल, पण जे कुणी नवीन व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहे आणि त्यांना जर चौरंग आसन बनवायचा असेल सेम समई आसनला मॅच, फक्त कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे, तर ज्यांना कुणाला बनवायचं असेल ते जाऊन बघू शकतात, चॅनलवरती व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर ज्या मैत्रिणींनी कलश साडीचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांना जर कलश साड्या आता येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेसाठी स्टिच करायच्या असतील तर ते देखील व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघू शकता आता प्लेटमध्ये समई ठेवल्यानंतर कसं वाटतंय आणि त्याच्यानंतर आपण ह्या समई आसनवरती समई ठेवल्यानंतर किती सुंदर आणि युनिक आणि आकर्षक असं दिसतंय. तर मैत्रिणींनो, येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी तुम्ही देखील अशा पद्धतीचे समई आसन किंवा दिव्यासाठीचे जे आसन आहे घरच्या घरी नक्की बनवा. आणि हे जे समई आसन किंवा दिव्यासाठीचे जे आसन आहे ते खूप यूजफुल ठरतात. फक्त हे दिसायलाच ॲट्रॅक्टिव्ह दिसत नाही, तर याच्यापासून आपली फरशी वगैरे जी तेलकट होते ती तेलकट होणार नाही, तेलकट होण्यापासून वाचणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण समई लावतो किंवा दिवा लावतो त्यावेळेस तेल हे खाली सांडतंच. समई लावल्यानंतर पण आपण कितीही कमी तेल टाकलं किंवा काहीही केलं तरी पण समईतून बऱ्याचदा तेल खाली ओघळतं, दिव्यातून खाली तेल ओघळतं. आणि अशा वेळेस आपल्याला अशा पद्धतीचे समई आसन खूप यूजफुल ठरतात. तर मला अजून खूप नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण बाळामुळे एवढा वेळ मिळत नाही आहे. जसं वेळ मिळेल तसं तसं लवकरच मी तुमच्यासोबत अजून नवीन नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे.